नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज गुरुवार 18 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की पाठीमागील 2 दिवसांपासून उजनी धरण व सोलापूर जिल्हा परिसरात पावसाने विश्रांती दिलेली असून काल दिवसभरही अत्यल्प पावसाची नोंद झालेली आहे. काल आषाढी एकादशी होती. पंढरपूर परिसरातही पावसाने कसलाही त्रास दिलेला नसून सर्व वारकऱ्यांना आषाढी एकादशीचा व वारीचा आनंद उपभोगता आला. परवा दिवशी दौंड येथून 8516 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होती. ती आवक 3198 क्युसेकने कमी होऊन आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 5318 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक येत आहे. उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्येही हळूहळू वाढ होत असून काल जी पाण्याची पातळी वजा 27.64% होती, त्यामध्ये आज 1.78%ची वाढ होऊन आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा 25.86% एवढी झालेली आहे. उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यातही 0.96 TMCची वाढ झालेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा 49.81 TMC एवढा झालेला आहे. तर त्याचबरोबर उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी 13.85 TMC पाण्याची आवश्यकता आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.